सामाजिक कार्यकर्ता सुरजित ठाकरे यांच्यावर हल्ला करणाऱ्यांवर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून अटक करा, बिरसा फायटर्स आक्रमक. सामाजिक कार्यकर्ता सुरजित कालसिंग ठाकरे, मुक्काम पोस्ट फत्तेपूर, तालुका शहादा यांच्यावर झालेल्या हल्ल्यातील आरोपींना लवकरात लवकर अटक करीत अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून तहसीलदार शहादा, पोलीस निरीक्षक शहादा यांना दिलेल्या एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदन देताना बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालिंदर पावरा व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्ते माननीय सुरजित कालुसिंग ठाकरे हे दिनांक 4/6/2024 रोजी रात्री 10 ते 11च्या दरम्यान म्हसावदहून आपल्या घरी फत्तेपूर येथे मोटारसायकलनं जात असताना 3-4 लोकांनी प्राणघाती हल्ला केला. यात आदिवासी मातले आहेत असं बोलत मारहाण करायला सुरुवात केली. त्यांच्या तावडीतून कशीतरी सुटका करीत सुरजित ठाकरे यांनी म्हसावद पोलीस स्टेशन गाठलं. त्यानंतर त्यांना छातीत जास्त त्रास होत असल्यानं पोलिसांकडून पुढील उपचाराकरता पहाटे 3:30 ते 4:30च्या दरम्यान शहादा येथील खाजगी रुग्णालयात दाखल केलं. त्यानंतर त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. तरी संबंधित हल्लेखोरापैकी सलमान पठाण, नावेद पठाण यांची ओळख पटली असून त्यांच्यावर कार्यवाही होणे अपेक्षित होतं. मात्र आजपर्यंत त्यांना अटक करण्यात आलेली नाहीये. याच्या उलट सुरजित कालसिंग ठाकरे यांच्यावरच गुन्हा दाखल करण्यात आलाय. एका सामाजिक कार्यकर्त्यावर अशा प्रकारे हल्ला होत असेल तर त्यांच्यावर गुन्हे दाखल करणं आणि गुन्हेगारांना अभय देणं हा चिंतेचा विषय आहे. तरी संबंधित हल्लेखोरांना लवकरात लवकर अटक करीत त्यांच्यावर अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा समस्त आदिवासी समाजाकडून आंदोलन करण्यात येईल, याची प्रशासनाने नोंद घ्यावी, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून देण्यात आला आहे.